काय करताय?
हा.
व्हिडिओ काढताय?
हो.
नाही. काय करताय?
हा.
व्हिडिओ काढताय?
हो.
नाही. हा, इथलं झालं की अरे दादा येणार बाबा, गडी दोन तरी पुढे पाठवी. तिथलं तरी उरकत एक दोघं भरायला आणि दोघं तिकडे खाली करायला.
आपल्याला होती शेंद्रेची डिलिव्हरी होती, पण इथं म्हणलं ती दुकानवाला म्हणलं तिथंच खाली करा वाडा फाट्यावरती. मग लावली आता वाडा फाट्यावर गाडी खाली करायला. काल आपण त्यांच्याकडून गाडी भरली होती त्या ट्रान्सपोर्टवाल्याकडून. आपण त्यांना पार्टीचा नंबर मागितला होता, पण त्यांना काही नंबर दिला नव्हता. आणि त्याच्यामुळं मग काय मग आपण म्हटलं मग नऊ दहा वाजता निघून जावं, म्हणजे दहा वाजेपर्यंत माणसं पण येतात आम्हाला वगैरे. तर मग आता निघाले आणि त्यांचा सकाळी अचानकच फोन आला, म्हणलं की अहो लवकर या, नऊ वाजता या, सॉरी आठ वाजता या म्हणले, गाडी खाली करायला लावायची आपली. म्हणलं चालतंय म्हणलं. मग आता त्याच्यामुळं ते आठ वाजता या म्हणले, त्याच्यामुळं आपली झाली धावपळ चांगली. आता आठ वाजता तर मी उठलोच होतो, मग नाही सातला सात सातला त्यांचा फोन आलता. मग आठ वाजेपर्यंत आपली आंघोळ वगैरे करून मग आता लवकरच उरकलं आणि निघाला आता लवकर पटापटा. त्यांना पण आता असा विषय केलता, त्या ट्रान्सपोर्टवाल्यांना पण आपल्याला नंबर दिला नाही आणि काय नाही, मग त्याच्यामुळे झाली जरा धावपळ आता. चला असं ते चालतंय, कधी कधी होतं एखाद्या वेळेस. गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogs मध्ये. आता वाजल्यात सकाळच्या आठ वाजल्याच्या आणि आता आपण आलोय देऊरमध्ये. देऊरवरून चाललोय वासोळ्याला. काल भरलो होतं आपण खत ह्याच्यावरून, आरोलीवरून भरलो होतं आणि आता ते चाललोय खाली करायला. अं, झोपलो होतो तसं निवांत, तेवढ्यात पार्टीवाल्याचा फोन आला, तुम्ही जरा लवकर या, अं, त्यांना पण अर्जंट आहे काहीतरी, नर्सरीचं काहीतरी साहित्य आहे आपलं हे खत आहे, त्याच्यामुळं मग ते म्हणले लवकर या, मी लवकर तुम्हाला पण खाली करून देतो. मग त्याच्यामुळं मग निघाले लवकर. भरपूर दिवस झाले ब्लॉग काय बनवलाच नव्हता आणि तब्येत पण जरा बरोबर नव्हती, खराब होती तब्येत, त्याच्यामुळं काय बनवलंच नाही. मग आता म्हणलं आज निवांत मोकळा वेळ आहे, म्हटलं मग आता बनवावा. तब्येत खराब असल्यामुळं काय मग तब्येतीच्या पुढं काय करता येते, म्हणजे लयच म्हणजे अशक्तपणा वगैरे आलता, त्याच्यामुळं काय वेळच भेटला नाही.
सकाळच्या वाजले त्या आठ आणि एवढं थंडी पण भरपूर आहे आणि त्यात स्वेटर पण आणायचा राहिला घरनं. आहे थंडी तर भरपूर लागते म्हणून काचा बिचा सगळं पॅक केलेलं आहे. पलीकडचं पण काचा पॅक केलं त्या. गार नाही बरं आहे, इकडं धुकं पडलंय सगळं, धुकं बिकं पडलं का दिसतंय. चांगलं मस्त वातावरण आहे सकाळचं. आता इथून राहिला असेल वासुळ एक कमसे कम एक दहा नाही पंधरा सोळा किलोमीटर राहिला असेल. चला मग आता जातो पटापटा, पुढे गेलं पाहिजे. गाडी पण खाली करायला त्या हमालांना केलता फोन, मला त्यांना पण परत पुढचं काहीतरी काम असेल. परत आता आपल्या तिथले डिलिव्हरी देऊन परत पुढे जायचं. ह्याला शेंद्राला पण द्यायच्यात वीस गोण्या. त्यांना आपण भरलाय शेतकरी माल आहे हा, दोन जणांची ऑर्डर आहे त्या. बघू आता मग आता किती वेळ लागतोय काय माहित. आता पहिले पहिला म्हणला येता लवकर येतो खाली करून, आणि दुसराच कधी देतोय खाली करून काय माहित. तर आता आली वडूत मध्ये आणि ते गाडी खाली करायला येणार आहेत, ते त्यांना सांगितलं थांबायला इथं. मग थांबलो इथं आपलं निवांत. गाडी लावली इकडं, ह्यो समोरचा नेरा सातारा रोड आहे. आणि नो एंट्री मध्ये गेलतो भरायला काल गाडी, मुंबईमध्ये आतमध्ये गेलतो, त्याच्यामुळं मग काय उशीर झाला लय. मग म्हणलं अशीच आणली ओपन, भरले आतमध्ये खत आहे, सेंद्रिय खत आहे, त्याच्यामुळं काय वांदा नाही. पार्टीवाला पण म्हणला काय बांधायची गरज नाही, तसंच घेऊन जावा. मग काय आली घेऊन आता. इकडं वासोळ्याला एवढी थंडी का नाही, लय थंडी आहे, भरपूर थंडी. काय थंडी नको नको झालंय, त्यात स्वेटर पण राहिलाय घरी. आता ऊन आलंय तरी पण भरपूर गार लागते. आणि तर जवळच कृष्णा नदी, त्याच्यामुळं पण लय पाण्याचा साठा, पाण्यामुळं पण लय गार लागते. नदी जवळच गाव आहे, त्याच्यामुळं लय थंडी आहे. मग थांबले आता निवांत आता आम्हाला दादा वीस तोपर्यंत. मग काय म्हणलं जरा तोपर्यंत उन्हाला थांबावं. मला थांबले निवांत उन्हाला. बघ आता किती वेळ लागते त्यांना यायला काय. तर आता पोचलो वासोळ्यात. पुढं होता गुरांचा गोठा. वातावरण पण एकदम मस्त होतं एकदम. आणि आल्या आल्या केली हमाल दादांना गाडी खाली करायला सुरुवात. आणि इथं पुढं आहे ती श्री ॲग्रो म्हणून, तिथं आली आपण खाली करायला. आणि शेजारी मस्त राहणं वगैरे, भरपूर मस्त वातावरण होतं सकाळचं. गाड्यांना काय सकाळच्या बारी कना कना खाली करत होती. पाचच मिनिटात लावली होती गाडी, पाच मिनिटं झालतं. आणि त्यांना तर अर्ध्याच्या वरती तर गाडी खाली केली होती. आणि मग पुढच्या दोन थाप्या फक्त ठेवायच्या होत्या. इथल्या पुढच्या दोन थाप्या ठेवायच्या होत्या आणि त्या शेंद्र्याला खाली करायच्या होत्या. मग त्यांचं चाललं होतं खाली करायचं. म्हणलं तोपर्यंत जरा आपलं मस्त ऊन तर ऊन आलं तरी बसावं. ऊन बिन बसलो शेकत, मग लई थंडी पण जरा वाजत होती.
आता आपली झाली वासुळ्यातली डिलिव्हरी झाली आहे.
व्हिडिओ काढ.
हो. त्या मालकांना चहा वगैरे आपल्याला दिलता, चहा वगैरे पिऊन जाळी बिळी मारली आता. आणि आता निघाले.
नाही एवढा खराब रस्ता आहे, एवढा खराब नाही रस्ता.
हाय रस्ता जरा बारका, म्हणलं चला चालतं एवढा तेवढा रस्ता बारीक.
खराब नाही, खराबाचं काय तेव्हा हे आपलं असंच खराबाचा काय विषय. आमचं तरी गावात कुठं एवढा चांगला रस्ता आहे.
तुमच्या गावातली गाडी बसते ती कमानी कमान येत नाही.
हा?
जुनी कमान आहे तुमच्या गावात आहे ना राजवाडा.
हो.
कोणाचा वाडा होता तो?
हा कुठला?
वाडा वाडा
तर आता आपण आले आता पहिली डिलिव्हरी केली खाली आणि आता आली पुढं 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 आहे.
हा इथलं झालं की अरे दादा येणार बाबा, गडी दोन तरी पुढे पाठव.
आता इथनं पुढं आपल्याला मारायचं आहे, राईट टर्न मारायचा आहे, सॉरी लेफ्ट टर्न मारायचा आहे आणि जायचं आहे पुढं वाडा फाट्यावरती.
इथलं तरी उरकून एक दोघं भरायला आणि दोघं तिकडे खाली करायला असं गडी ठेवलं. शंभर पोत मग चारशे पोत आहे.
वाडा फाट्यावरून परत आपल्याला जायचं होतं शेंद्र्याला जायचं आहे. दुसरी डिलिव्हरी चाळीस पोती ती ते खाली करायसाठी.
अरे पण ते खाली करायचंय ना, दहा टन झालं म्हण की भरलं पाच टन, खाली झालं पाच टन.
तर आता आपण आलोय दुसऱ्या ठिकाणी गाडी अनलोडिंग करायला. तर इकडे लावली रस्त्याच्या पलीकडे आपली गाडी आणि आता आपण आलोय किसान ॲग्रोला. हे पुढं ऑफिस आहे आणि ही काल आपल्याबरोबर भरलेली गाडी एक आहे. मग आता ही गाडी झाली की मग आपली गाडी लावायची इथं खाली करायला. आपल्याला होती शेंद्रेची डिलिव्हरी होती, पण इथं म्हणलं ती दुकानवाला म्हणलं इथंच खाली करा वाडा फाट्यावरती. मग लावली आता वाडा फाट्यावर गाडी खाली करायला. झालंय सुरू. मग आता ती पोच देणार ते आपला ते दुसरा गाडीवाला आहे तो मग म्हणला की मी बघतो पोचचं काय करायचं ते. चालते बघू आता लावली खाली करायला. आपलं काम झालंय आज हलकं, कारण आपल्याला जायचं शेंद्र्याला आणि शेंद्र्यापासून आपलं आता इथं थांबली आहे आणि इथं सांगितली गाडी खाली करायला. बरं झालं आपला टायमिंग पण वाचला, किलोमीटर पण वाचलं आणि एका ठिकाणीच झाली आपली गाडी खाली आज, त्याच्यामुळे टेन्शन नाही काय. ते म्हणलं तर भाड्याचं काय नाही म्हणले, भाडं हाईच भेटेल म्हणले. चालतंय म्हणलं मग काय, आपला जर टाइम बिम जर वाचत असेल तर म्हणलं कशाला उभे करा. आता हे आले तिकडून हे जॅकेटवाल्याला त्यांच्यापाशी द्यायची पोच, मग ते करतील कुरिअर तिकडं मुंबईच्या ऑफिसला. चला मग देतो त्यांना कुरिअर करायला पोच, पोच दिली पाहिजे त्यांना. आपलं केलंय काम हलकाच, देतो त्यांना पोच. आता गाडी झाली आता खाली आणि जाळी बिळी मारली गाडीची आणि थांबली रस्त्याच्या कडेला. आता बघू ट्रान्सपोर्टवाल्याला केलता फोन, ते म्हणतात थांबा इथं सातारला, म्हणून लावली इथं गाडी साईडला आणि थांबलोय निवांत. मग आता भेटला मला तर इथनं, नाहीतर मग आपलं हायचं जोडून वरनं.
तर आपल्याला होत्या आज दोन डिलिव्हरी होत्या. एक अं, वासोळ्याची होती आणि दुसरी होती आपल्या ह्याची होती, शेंद्र्याची होती. पण अं, ते काय म्हणले, अं, ज्यांचा गाळा होता ते काय म्हणले म्हणले की जाऊ द्या मरू दे म्हणले, कशाला उगं. मग हे, अं, दुसरी पण एक गाडी आली होती, त्याच्यामुळं ते म्हणले मग अं, त्यातनं शंभर गोण्या काढायच्या होत्या आणि आपल्या चाळीस गोण्या तिकडे न्यायच्या होत्या शेंद्र्याला. मग अं, ते काय म्हणले दुकानवाले म्हणले अं, तिथं दोन दोन गाड्या नेण्यापेक्षा मग एक काम करा, ज्या दुसऱ्या गाडीतल्या शंभर गाड्या काढा बॅगा काढायच्या होत्या. मग ते म्हणले की तुम्ही एक काम करा, ह्याच्यातून अं, साठ काढा आणि आपल्या गाडीमध्ये राहिले ते चाळीस बॅगा, म्हणजे दोन टन राहिलं होतं थोडक्यात. मग ते म्हणले त्यांच्या साठ आणि आपल्या चाळीस, मग असं करून बरोबर त्यांचं शंभर बॅगा तिथं दुकानात पडत होत्या. मग ते म्हणले जाऊन द्या, मग दोन दोन गाड्या फिरवण्यापेक्षा एक काम करा, तुम्ही दोघांना बघा म्हणले काय करायचं ते. मग आपलं ते होतं जोडीदार होतं बरोबर. मग ते म्हणले म्हणलं कशाला उगं गाड्यांचं हे करताय उगाच अं, इकडं तिकडं पळवा पळवी, त्यापेक्षा म्हणलं जाऊन द्या, तुमच्या चाळीस बॅगा इथं खाली करा आणि मी माझ्या बाकीच्या बॅगा तिकडे खाली करतो. चालतंय म्हणलं. मग आपलं कसं बरं झालं आजचं. मग मग तेवढं ना आपलं टाईम तरी वाचला. इथनं कमसे कम शेंद्रा असेल एक दहा बारा किलोमीटर असेल, मग तेवढं रनिंग वाचलं. मग आता गाडी बिडी आपली केली खाली आणि ती गाडी गेली तिकडं, वाईची गाडी होती, मग ती गाडी गेली आता शेंद्र्याला खाली करायला. मग आता खाली करून अं, थांबलो होतो इथं. हा आपला नेरा सातारा रोड आहे आणि इथं लावली साईडला रस्त्याच्या गाडी आणि निवांत थांबलो आता. आपण अं, ज्यांच्याकडून गाडी भरतो अं, लोणंदमधून, त्यांना केला होता फोन, तर ते म्हणलं तिथंच थांबा साईडला, बघतो इथून मालाचं काय ना काय. म्हणून आता गाडीची जाळी बिळी मारली हा आणि निवांत थांबली आता. बघू आता काय भेटतंय कसं काय, नाही तर मग आपलं हायच लोणंदला जायचं आणि लोणंदवरनं काय ना काहीतरी बघायचं मालाचं.
तर भावांना आपल्याला निघालेली सकाळी एक ऑर्डर निघाली होती, पण अं, त्यासाठी पाहिजे होता हौदा चांगला गाडीचा आणि आपला हौदा जरा आहे डॅमेज. मग ते पार्टीवाला म्हणला की असला हौदा खराब चालणार नाही आपल्याला. मग काय, मग आता थांबलो होतो दीड दोन तास, म्हणलं दुसरा काहीतरी माल निघल, पण काय माल नाही निघाला. मग आता निघालोय परत आपल्या लोणंदला. हाय, अं, बघू आता परत ना काय निघतंय का. तर भावांना आता आपलं झालंय भरायचं नियोजन, अं, खंडाळ्यातून भरायची गाडी. ट्रान्सपोर्टवाल्यांना बोलावले, आपल्याला ट्रान्सपोर्टला बोलावले. मग आता काय निघाले पटापटा, जरा लवकर गेलं पाहिजे कारण की त्यांना पण अर्जंट गाडी आहे, त्यांना लवकर बोलावले. हा ब्लॉग इथंच थांबवतो आणि भेटू मग परत पुढच्या ब्लॉगमध्ये.